तर हॅलो हाय नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि कालचा विषय आला होता की जमलं वगैरे सर्व झालं फायनली आणि साखरपुडा झा म्हणजे साखरपुड्याच्या तयारीला लागलो. तर साखरपुड्याच्या तयारीला लागलो आणि तिथून दहा ते बारा दिवसाच्या अंतरावर साखरपुड्याची तयारी पूर्ण झाली. आणि साखरपुड्याची तयारी झाल्यानंतर मग मुलाकडचे हे ते सर्व मुलाकडचे आले. आमच्याकडे साखरपुडा म्हणजे थोडंसं थोडक्यात लग्नासारखाच करतात. तर फक्त असते की असं दूर दूरचे लोक नाही सांगत, पण जवळपासचे गावातले वगैरे सर्व सांगतात आणि लग्नासारखा साखरपुडा पण करतात. तर माझा पण तशाच पद्धतीचा साखरपुडा झालेला. तर सर्वजण सांगितलेले, सर्वजण आलेले. आणि मग नवरदेवाच्या इकडचे काही, आमच्या इकडचे म्हणजे मुलीच्या इकडचे असे सर्व मिळून येतात येत असतात. आणि आमच्याकडं पद्धत आहे की साखरपुड्याला ना म्हणजे मुलीच्या तिकडच्यांना मुलीच्या तिकडच्यांना एकवीस किंवा मग सात, पाच किंवा अकरा अशा शिदोऱ्यांचे असे मोठमोठाले डब्बे देतात. ते कशासाठी की लग्न झाल्यानंतर वाटण्यासाठी. आणि तो एक डब्बा देतात आणि हुंडा हुंड्याचा एक डब्बा देतात. तर म्हणजे हुंडा त्या डब्यामध्ये भरून तो हुंडा एक त्या शिदोरीबरोबर देतात. तर शिदोरीचे सात म्हणजे ज्याची परिस्थिती आहे तसं देतात. तर माझ्या वेळेस सात दिल्या होत्या आणि सात आणि हुंड्याचा एक डब्बा असे आठ डब्बे देतात. आणि म्हणजे आठ पाच सात पाच किंवा अकरा किंवा एकवीस ज्यांना जसे द्यायचे तसे देतात. तर तसंच मग माझा साखरपुडा वगैरे झाला आणि मस्तपैकी साखरपुडा झाला. आणि साखरपुडा झाल्यानंतर मग फोटोग्राफर ते आमच्याकडचाच होता, म्हणजे इकडचाच होता, तिकडचा काही नव्हता. तर फोटोग्राफर होता. आणि साखरपुडा आमच्यात पद्धत आहे की हुंडा जो असतो तो साखरपुड्यामध्येच म्हणजे त्या याच्यावर नाही का तिकडचे दागिने वगैरे, दागिने म्हणजे ज्वेलरी जे त्यांनी काय काय आणली साखरपुड्याला अर्धी घालते, म्हणजे अर्धी म्हणजे त्यांच्या मनावर जेवढी घालायची तेवढी. तर साखरपुड्याला ती ज्वेलरी आणि शॉल वगैरे साडी वगैरे त्यांची जेव्हा देतात तेव्हाच तिथे ब्राह्मणाच्या तिथेच आमच्याकडं पद्धत आहे की तो हुंडा सर्व लोकांच्या सह म्हणजे समोर तो हुंडा पण तिथेच देतात. तर तो हुंडा दिल्यानंतर तिथे दिल्यानंतर घरी नंतर काय झालं सांगते तुम्हाला. मग साखरपुडा वगैरे झाला, सर्वजण गेले आणि आठ दिवसानंतर माझे सासरे एवढे म्हणजे त्यांना एवढा राग आला होता, खूप जास्त राग आला होता. का तर तिकडचे लोक खूप असे तसे म्हणे, का तर हुंड्याचे सुद्धा फोटो काढे, आमच्यावर विश्वास नाही त्यांचा, हुंड्याचे फोटो काढे. पण हुंड्याचे फोटो फोटो वगैरे काही नसतं. आमच्याकडं ती पद्धतच आहे की जेव्हा दागिने, मग आता ह्यांच्या इकडचे दागिने आले होते, आम्ही असंच म्हणल्यानंतर की ह्यांना विश्वास नाही का दागिन्यांचे फोटो काढले, पण तसं नसतं. आमच्याकडं कुंकू लावतानाच म्हणजे जेव्हा मुलीला कुंकू लावतो ब्राह्मण तेव्हाच ते दागिने पण देतात आणि तेव्हाच हुंडा पण देत असतात.
तर तशा पद्धतीने मग <laughs> हे सर्व झालं आणि फायनली साखरपुडा झाला. आणि साखरपुडा झाल्यानंतर मग पप्पांनी हे काढलं की पप्पांनी म्हणजे मुलाच्या वडिलांनी की ह्यांनी हुंडा सर्वांच्या समोर दिला, डब्यात दिला, असं तसं. मग मुलाचं मुलाच्या वडिलाचं ऐकून मुलाचं पण म्हणणं तेच होतं की ह्यांनी सगळ्यांच्या समोर दिला, सगळ्यांच्या समोर. पण आमच्यातच नाही, भरपूर जणांच्या सगळ्यांच्याच इथे मला वाटतं की परंपरा असेल की हुंडा जो आहे तो साखरपुड्याच्या दिवशी सगळ्यांच्या समोर, म्हणजे जेव्हा मुलीला दागिने वगैरे देतात, साडी वगैरे, शॉल वगैरे देतात, त्यावेळेसच तो हुंडा देत असतात सगळे सगळींकडं सगळ्यांकडंच. तर असं झालं आणि तिथे पण गैरसमज मनात निर्माण झाले नको ते. तर लग्न वगैरे झालं, सॉरी साखरपुडा वगैरे झाला, साखरपुडा झाला आणि साखरपुड्याच्या नंतर पण आमचं पंधरा दिवसामध्ये लग्न झालं. साखरपुड्याला सर्व हुंडा वगैरे देऊन झाले दिला होता हुंडा, आणि जेव जेवढं सोनं होतं तेवढं सोनंसुद्धा साखरपुड्यालाच दिलं होतं. दिलं होतं म्हणजे देतातच सर्व एखादेच म्हणजे आता न तर साखरपुड्यालाच देऊन झाला. आणि मग हुंडा हुंडा दे सॉरी हुंडा हुंडाच म्हणते, हुंडा देऊन झाला. आणि नंतर मग साखरपुडा ते लग्नामध्ये पण फक्त बारा दिवसाचंच अंतर होतं आमच्या. तर साखरपुड्याची पूर्ण मेहंदी पण माझ्या हातावरची लग्नामध्ये पूर्ण मेहंदी पण निघालेली नव्हती, तर मी पूर्ण घासू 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 अशी काढली होती मेहंदी. तर मला चांगलं आठवते. तर सतरा जानेवारी सतरा जूनमध्ये आमचं लग्न ठरलं, म्हणजे लग्न ठरलं म्हणजे सतरा जूनला आमचं लग्न झालं. फायनली लग्न झालं सतरा जूनला लग्न. आणि लग्नाच्या दिवशी लग्नाच्या दिवशी सकाळी हळद वगैरे झाली, रात म्हणजे आज रात्रीच आदल्या दिवशी एक दिवस हळद वगैरे झाली आणि दुसऱ्या दिवशी लग्न. तर दुसऱ्या दिवशी लग्नाच्या दिवशी सकाळी आणि रात्री पण भरपूर असा पाऊस पडला, काहीच सुधरत नव्हतं. खूप खूप जास्त पाऊस पडला. आणि माझ्या आत्तापर्यंत माझ्या शुभ कार्यात प्रत्येक वेळेस पाऊस असतो, भलेही ते पावसाळ्याचे दिवस असो किंवा नसो, प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस माझ्या पाऊसच पडलेला होता. म्हणजे आत्तापर्यंत जे जे काय चांगल्या गोष्टी घडल्या ना त्या त्यावेळेस पाऊसच पडलेला आहे. तर असं झालं, भरपूर असा पाऊस पडला. आणि सकाळी मग चहाची वगैरे नाश्त्याची गडबड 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 सरबड. आणि त्यावेळेस माझ्या वडिलाच्या हाताखाली माझे भाऊ पण दोन्ही पण एवढे काही मोठे वगैरे नव्हते, समजदार किंवा असे वडिलांच्या हाताखाली येण्यासारखे. मोठा भाऊ होता पण त्याचं पण नेमकंच लग्न झालेलं, त्याला पण काही एवढा काही अनुभव नव्हता. आणि लहान आता नेमकाच इंजिनिअरिंग कॉलेजला होता, याला पुण्याला होता तो, कोपरगावला होता. तर तो तर लग्नाच्या दिवशी सकाळीच आला होता, कारण त्याच्या एक्झाम वगैरे चालू होत्या. तो तर लग्नाच्या दिवशी सकाळी यायला सांगितलं अण्णांनी त्याला आणि आला. तर मग अण्णा एकटेच आणि वडील. मग आता वडील वडील आणि भाऊ सॉरी वडील आणि भाऊ दोघंच जण होते. तर मग दोघांनाच एवढं काय काय सर्व हे होणार. तर कुठं थोडीशी धावपळ झाली. त्यावेळेस पण आई भरपूर अशा बोलल्या होत्या. त्यावेळेस पण आई बोलल्या की आमच्या इकडच्यांना नाश्त्यालाच दिलं नाही, चहा पाणीच नाही, हेच नाही तेच नाही. माझ्या वडिलाची पण एकुलती एक मुलगी होती, त्यांची पण भरपूर इच्छा होती काय काय करण्याची आणि त्यांनी सर्व गोष्टी केल्या, कुठंच मागे पडले नाही. पण झालं असं की एकटे करणारे असल्यामुळं थोडासा म्हणजे गोंधळ उडाला आणि त्यामध्ये पाऊस, घराच्या समोरच आमचं मंगल कार्यालय होतं, तिथंच माझं लग्न झालं. आमच्या घराच्या समोरच आहे मंगल कार्यालय. आणि पाऊस, परत एकटे बघणारे, मागं पुढं कोणी नसताना आणि सर्व गोष्टी, तरी पण सर्व गोष्टी तेव्हाच्या काळात खूप छान माझ्या वडिलांनी सगळ्याच गोष्टी खूप छान दिल्या पण मला आणि माझं लग्न पण छान प्रकारे केलं. माझंच नाही तर आमच्या तिघांचे पण लग्न छान प्रकारे झाले. आणि लग्न झालं तिथं पण सासूबाई फुगून बसल्या. लग्नात पण सासूबाई फुगूनच बसल्या होत्या, काय माहीत त्यांना काय झालं होतं, तर तिथे पण फुगूनच बसल्या होत्या. हे लग्नामध्ये ना एवढे म्हणजे लग्न कार्यामध्ये एवढं फुगाफुगीचे हे होते की सांगताच सोय नाही. तर आम्ही जेवणाच्या टाईमला पण फुगूनच बसल्या की त्यांचं म्हणणं होतं की नवरदेव नवरीला म्हणजे सेपरेट जेवायला बसवलं होतं, पण त्यांचं म्हणणं होतं की नवरदेव नवरीला स्पेशल ताट किंवा डेकोरेशन वगैरे करून. तर ह्यांच्याच मुलाच्याच माझे वडील बोलले होते की मी एकटा आहे, माझ्यासोबत कोणी नाही आहे. तर मुलाच्याच वडिलां मुलाच्याच भावानी त्यांच्याकडे सांगितलं होतं मी फक्त पैसे देतो, तुम्ही तुमचं सजावट वगैरे डेकोरेशन वगैरे फुलवाले गाडीवाले काय काय जे आहे सजावट ती सर्व तुम्ही करा, फक्त मी पैसे देतो. कारण मला काही याच्यातला एवढा अनुभव पण नाही आहे आणि मी काही कुणाचे लग्न वगैरे केले नाही आहेत. तर त्यामुळं मुलाचं लग्न झालं तर मुलाच्या लग्नात काही एवढं करायचं नसतं. फक्त माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालं होतं नेमकंच सहा महिने अगोदर, तर त्यामुळं मग त्यांच्याकडेच दिलं होतं. आणि फक्त मंगल कार्यालयाची सजावट वगैरे अगोदरच केली होती. बाहेर पण टेंट मोठा टाकला टाकलेला होता. तर असं झालं. आणि त्यावेळेस पण तिथं जेवायला वगैरे व्यवस्थित नव्हतं, मग म्हणजे जेवायला व्यवस्थित होतं, सर्व व्यवस्थित होतं जेवण वगैरे, कुठं काय कुणाला स्वयंपाक वगैरे कमी पडला नाही. पण आईचं म्हणणं होतं की वेगळं म्हणजे वेगळं, त्या तेव्हा आपण फोनवर पण डीजे लावा असं तसं बोलल्या होत्या. तर खूप खूप गैरसमज होतात लग्नामध्ये, बल भरपूर गैरसमज होतात. पण फायनली लग्न झालं आणि लग्न झालं, नवरी रिटर्न गेली, नवरदेव नवरी. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आता पुढची स्टोरी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि प्रांशू खूप धिंगाणा करतोय. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.